कुर्डू जिल्हा परिषद गट या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून संभाजी उर्फ अण्णासाहेब ढाणे हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत आणि अकोले खुर्द पंचायत समिती गणामधून संभाजी उर्फ गोटू पाटील हेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घड्याळ या चिन्हावरती पंचायत समितीला उमेदवार म्हणून उभे आहेत. हे दोन्हीही उमेदवार माढा तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार आदरणीय बबनदादा शिंदे आणि करमाळा तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे दोन्हीही उमेदवार या निवडणुकीसाठी उभे असून या कुर्डू जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या निवडणुकीच्या निमित्तानं दिसून येते. सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे माजी आमदार संजय मामा शिंदे आणि बबनदादा शिंदे यांच्या कुटुंबाचा राजकारणामध्ये एक दबदबा आहे आणि यांचंच जन्मगाव असणारा निमगावटे हे या कुर्डू जिल्हा परिषद गटाच्या अंतर्गतच येत आहे. आजपर्यंत कुर्डू हा शिंदे कुटुंबाचा घरचा मतदारसंघ म्हणून नावाजलेला मतदारसंघ आहे. आज तागायत स्थापनेपासून हा कुर्डू जिल्हा परिषद गट हा शिंदे कुटुंबाच्या ताब्यातच आहे. इथून आजपर्यंत जो जिल्हा परिषदचा उमेदवार निवडून आलेला आहे तो 100% शिंदे कुटुंबातल्या घरातीलच आहे. आता सुद्धा जे संभाजी उर्फ अण्णासाहेब ढाणे जिल्हा परिषदला उभे आहेत ते सुद्धा 100% या निवडणुकीमध्ये निवडून आल्याच आहे. अशा प्रकारचं वातावरण या पूर्ण 20 गावामधून तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल.
कुर्डू गटातील एक मतदार म्हणून या ठिकाणी अण्णासाहेब उर्फ संभाजी धोंडीबा ढाणे हे कुर्डू जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहेत. तसेच संभाजी पाटील हे अकोले खुर्द गणासाठी उमेदवार आहेत आणि कुर्डू गणासाठी अमृता संदीप पाटील ह्या उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवार हे सर्व लोकातील असून अडीअडचणी सोडवण्यासाठी सक्षम असून शिंदे कुटुंबाने ही दिलेली उमेदवारी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आज त्यांच्या विजयासाठी एकवटलो आहोत. आणि ह्या कुर्डू गटामधून आतापर्यंत हा मान्य संजय मामा शिंदे, मान्य बबनदादा शिंदे हा ह्यांच्या घरचा मतदारसंघ आहे आणि असं समजलं जातं की हा या गटातून म्हणजे पाठीमागचा इतिहास जर बघितला तर या गटातून 2 आमदार झालेले आहेत, सभापती झालेले आहेत. संजय मामा शिंदे याच गटातून जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेले आहेत, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सुद्धा झालेले आहेत आणि वेगवेगळ्या पदावर त्यांनी याच गटातून सुरुवात राजकारणाची सुरुवात करून त्यांनी आपलं राजकीय राजकारणातलं उच्चतम पद या गटातून त्यांच्या राजकारणात सुरुवात होऊन त्यांनी उभवलेलं आहे. तसेच अण्णासाहेब ढाणे हे जे उमेदवार आहेत ते उत्कृष्ट एक समाजकारण करणारे आहेत आणि त्यांची कुर्डू गटामध्ये सर्व भागामध्ये सामाजिक कार्य असेल, राजकीय असेल, सगळ्या भागामध्ये त्यांचा ओळख असून ते आपल्या स्वतःच्या आणि संजय मामा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या गटामध्ये ते त्यांच्या पत्नी नीताताई ढाणे यांनी काम पाहिलेलं आहे, नियोजन समितीचं काम पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांना या जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही योजना असतील, ज्या काही काम करण्याची पद्धत आहे ती सर्व त्या अण्णासाहेब ढाणे यांना ज्ञात आहे. त्यामुळं अण्णासाहेब ढाणे एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून शिंदे कुटुंबियांनी यावेळेस अत्यंत विश्वासानं अण्णासाहेब ढाणे यांच्या खांद्यावरती आपली या गटाची घरातली धुरा, घरातला माणूस म्हणून अण्णासाहेब ढाणे यांच्या खांद्यावर या कुर्डू गटाची धुरा सांभाळलेली आहे आणि अण्णासाहेब ढाणे वसतात नक्कीच ती धुरा या मतदारांचा विश्वासार्थ ठरवतील अशी विश्वास देतो आणि थांबतो.
संजय मामा शिंदे, बबनदादा शिंदे यांची जी राजकारणावरची पकड आहे ती तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.